महाविकास आघाडीचा मोर्चा. होय भावा, भगवा पण आहे, पंजा पण आहे आणि घड्याळ पण आहे आणि सगळं कसं एका लाईनीत सुरू आहे. आणि एका लाईनीत शेतकऱ्यांची जेव्हा भाषा सांगितली जाते, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले जात आहेत, तेव्हा लई जणांच्या पोटात मळमळायला लागले. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष काय म्हणतात, या शेतकरी आक्रोश मोर्चानी काहीच होणार नाही. मी माननीय भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. कसं असतं, बुरखा आपल्या माणसानी फाडला तर जास्त चांगला असतो. त्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी भारतीय जनता पक्षाचा शेतकरी विरोधी चेहरा आहे हा जनतेसमोर आणला, हे मी अत्यंत जबाबदारीने सांगतो. अपेक्षा ही होती ना आमच्या शेतकऱ्यांची. म्हणजे इथं समोर बसलेल्या आमच्या अनेक भगिनी, यामध्ये आमच्या अंगणवाडी सेविका सुद्धा, त्या सुद्धा त्यांच्या हक्कासाठी भांडतायत. तुम्ही सगळ्या शेतकऱ्याचेच लेकी आहात. बाप जेव्हा हुंडेकरीतून पट्टी घेऊन येतो तेव्हा बापाच्या डोळ्यातली आसवं बघून तुमचं काळीज तिळतिळ तुटतंय ना. म्हणजे आपला बाप जेव्हा उन्हातानात राबतो, पावसा पाण्यात राबतो, रात्रीचा बिबट्याच्या हल्ल्याची भीती बाळगून सुद्धा शेताला पाणी द्यायला जातो, तेव्हा तुमचं अश्रू हे काळज काळीज तुमचं काळजीनं हे तुटत असते ना. आणि या शेतकऱ्यांच्या भावना जेव्हा आपण मांडायला सुरुवात करतो, या शेतकऱ्यांचा आक्रोश जेव्हा मांडायला सुरुवात करतो, तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगावं, तुम्हाला फक्त खाणाऱ्यांची काळजी आहे ना. मग हे जे फक्त खाणाऱ्यांची जर तुम्हाला काळजी असेल तर मला एक माणूस दाखवा हो ज्याला नऊ वर्ष जर पगार दिला नाही तरी सुद्धा तो नोकरी करेल. आहे असा एखादा माणूस? मग माझ्या सर्वसामान्य शेतकरी बांधवाला गेली नऊ वर्ष कांद्याला भाव मिळत नाही आणि जेव्हा जेव्हा त्याला ही अपेक्षा निर्माण होते, आशा निर्माण होते, तेव्हा तेव्हा त्याच्या ताटात माती कालवण्याचं पाप हे भारतीय जनता पक्षाचं सरकार करतंय. आणि म्हणून माननीय प्रदेशाध्यक्षांकडून खरं तर ही अपेक्षा होती, तुमचं सरकार केंद्रात आहे, तुमचं सरकार केंद्रात आहे, तर त्या केंद्र सरकारला सांगा आमच्या शेतकऱ्याच्या ताटात माती कालवू नका, निर्यात बंदी तात्काळ उठवा. पण तुम्हाला शेतकऱ्यांची बाजू घ्यायची नाही, तुम्हाला या शेतकऱ्यांच्या आक्रोशाची थट्टा करायची, हे दुर्दैव आहे. म्हणजे आज आमच्या शेतकरी कुटुंबामध्ये दुधाचा जो जोडधंदा, या दुधाचा जोडधंदा हा रोजच्या खर्चासाठी अत्यंत महत्वाची बाब ठरते. आणि मगाशी कोणीतरी म्हणाल विकासासाठी अनेक जण इकडून तिकडे गेले. साधा कांद्याचा जर विचार केला ना भावांना आपण राज्याचा कांद्याचा, तर कांद्याच्या बाबतीमध्ये जवळपास वीस रुपयांनी भाव पडलेले आहेत.
सहाशे क्विंटल कांदा सात डिसेंबरला निर्यात बंदी आल्यापासून बाजारात आलेला कांदा आहे किती? सहाशे क्विंटल. क्विंटल माग केंद्र सरकारने निर्यात बंदी लादल्यामुळं क्विंटल माग नुकसान किती? दोन हजार रुपयाचं. यानी सहाशे क्विंटल साठ लाख क्विंटलचं जे एकूण नुकसान आहे हे जातं बाराशे कोटी रुपयाचं. केंद्र सरकारच्या एका निर्णयाने सात डिसेंबर पासून सत्तावीस डिसेंबर पर्यंत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं जे नुकसान केलंय ते बाराशे कोटी रुपयांचं नुकसान केलंय. जे कोणी विकासासाठी तिकडे गेले म्हणत असतील त्यांनी सांगावं, छत्रपतींच्या महाराष्ट्रात छत्रपतींच्या मावळ्यांमध्ये एवढी हिंमत उरली नाही का केंद्र सरकारच्या नजरेला नजर भिडवून विचारण्याची की आमच्या शेतकऱ्यांचं बाराशे कोटी रुपयाचं नुकसान का करता, निर्यात बंदी आधी उठवा. दुर्दैव आहे, ही ताकद उरली नाही. कारण जेव्हा लाचारीनं पाय धरण्याची मानसिकता होते तेव्हा नजरेला नजर मिळवण्याची हिंमत राहत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता मगाशी कोणीतरी बोलता बोलता आमच्या विकास लवांडेंनीच मोहिते पाटलांचा उल्लेख केला आणि चर्रकन डोळ्यासमोरून एक प्रसंग तरळून गेला. म्हणजे स्वराज्य रक्षक संभाजी मालिका करत असताना जयंत पाटील साहेब ही हा फार हृदय प्रसंग होता आणि याच्यावर अनेक म्हणजे सोशल मीडियावर असेल, युट्यूबवर असेल, मालिकेवर असेल, अनेकांनी वारंवार हा प्रसंग पाहिलाय बाबाजी शेठ. म्हणजे जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात फितुरी करण्यासाठी ज्या काही कारभारी मंडळीत ही सगळी कारभारी मंडळी मोहिते पाटलांना म्हणजे हंबीरराव मोहित्यांना सरस सॉरी सरसेनापती हंबीरराव मोहित्यांना फितवण्यासाठी गेली. स्वार्थ समोर दिसत होता, स्वार्थाविषयी सांगितलं जात होतं, सरसेनापती हंबीरराव मोहित्यांना सांगितलं जात होतं, कारभारी मंडळींकडून सांगितलं जात होतं, पण हंबीरराव मोहित्यांनी बाजू घेतली ती इमानाची घेतली, कारण हंबीरराव मोहित्यांचं इमान हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाशी होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं इमान हे रयतेच्या कल्याणाशी बांधलेलं होतं. इतिहासाची पुनरावृत्ती होते असं म्हणतात. आणि खेड तालुक्यात बोलताना या इतिहासाच्या पुनरावृत्तीची अपेक्षा ही अनेकांना आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा आपण विचार करतो त्यांचं रक्त आपल्या धमन्यात सळसळतंय, त्यांचे विचार घेऊन पुढे जाणारे आपण मावळे आहोत.
तर दिल्लीच्या दरबारात उभे असताना छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नक्कीच हा पेच प्रसंग असणार आहे. कारण औरंगजेबाचं असं म्हणणं होतं, दिल्लीश्वराचं असं म्हणणं होतं. आता अनेकांना साक्षात्कार व्हायला लागलेत की दिल्लीश्वर सर्व शक्तिमान आहेत. सतराव्या शतकात सुद्धा तेव्हाचे जे दिल्लीश्वर होते ते सर्व शक्तिमान आहेत असंच लोकांना वाटत होतं. आणि तेव्हा औरंगजेबाच्या मनात भावना होती की छत्रपती शिवाजी महाराजांनी जर दख्खनची सुभेदारी स्वीकारली, छत्रपती शिवाजी महाराजांनी जर मांडलिकत्व स्वीकारलं, मी फार जबाबदारीनं ही विधानं करतोय कारण या पुढच्या काळामध्ये हे का महत्वाचं आहे तेही तुम्हाला सांगतो. औरंगजेबाच्या मनात होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी जर मांडलिकत्व स्वीकारलं तर त्यांना दख्खनची सुभेदारी द्यायची. माझ्या बंधू भगिनींनो, दख्खनची जो सुभा होता मोगल साम्राज्याचा तो एवढ्याशा चिमुकल्या स्वराज्याच्या कितीतरी पट मोठा होता. त्याचं आर्थिक ऐश्वर कितीतरी पटीनं जास्त होतं. त्याच्यामध्ये लढाया फारशा कराव्या लागणार नव्हत्या, त्याच्यामध्ये संघर्षाचा विषय नव्हता. ऐशो आरामात थेट स्वार्थ, थेट फायदा हा दिसत होता. पण अट काय होती? औरंगजेबाचं मांडलिकत्व पत्करायची, दिल्लीश्वराचं मांडलिकत्व पत्करायची. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्लीश्वराचं मांडलिकत्व पत्करण्यापेक्षा थेट फायदा बघून जे स्वराज्य एवढीस होतं त्यासाठी तत्वांच्या पाठीशी उभं राहणं छत्रपती शिवाजी महाराजांनी पत्करलं. त्यासाठी संघर्षाची वाट छत्रपती शिवाजी महाराजांनी पत्करली. आणि म्हणून आज साडेतीनशे वर्षांनंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे आदरानं घेतलं जातं. हे एवढं आवर्जून तुम्हाला सांगण्याचं कारण हे, कारण पाच दहा पंधरा वीस वर्षांनंतर जेव्हा महाराष्ट्राचा आजच्या घडीचा इतिहास लिहिला जाईल, इम्रान भाई जेव्हा पाच दहा पंधरा वर्षानंतर जेव्हा सांगितलं जाईल की दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये नेमकं काय घडलं होतं, महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, महाराष्ट्रातल्या तरुणांनी नेमका कोणता पर्याय निवडला होता, महाराष्ट्रातल्या माता भगिनींसमोर, महाराष्ट्रातल्या तरुणींसमोर, महाराष्ट्रातल्या तरुणांसमोर, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसमोर, महाराष्ट्रातल्या मतदारासमोर दोन पर्याय होते. समोर थेट स्वार्थ बघायचा, समोर थेट स्वार्थ बघायचा, फायदा बघायचा आणि मान झुकवून शरण जायचं की ताठ मानेनं तत्वांसाठी निधड्या छातीनं लढायचं, हा पर्याय निवडायचा. आणि या दोन पैकी कोणता पर्याय निवडायचा हे तुम्हाला आत्ता ठरवायचं आणि त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं हे उदाहरण दिलं. कारण जर मांडलिकत्व पत्करलं तर नजरेला नजर भिडवून प्रश्न विचारता येत नाही. म्हणून आता महाराष्ट्रातलं एवढं सर्व शक्तिमान सरकार आहे, एवढं मोठं सरकार आहे, एवढी मोठी मेजॉरिटी आहे, पण एकाही मंत्र्याला आमच्या शेतकऱ्यांच्या कांद्याची निर्यात बंदी उठवा असं सात डिसेंबर पासून सत्तावीस डिसेंबर पर्यंत सांगता आलं नाही. म्हणजे आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे आणि मी काय मागणी केली होती संसदेत? कांद्याच्या निर्यात बंदीविषयी चर्चा करा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी चर्चा करा, पण शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणं हे केंद्र सरकारला गदारोळ वाटतो आणि म्हणून आमचं निलंबन करण्यात आलं आणि म्हणून आज रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. हा माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, हा माझ्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाचा आक्रोश घेऊन, हा आक्रोश केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या कानठळ्या बसवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करतो. आपण सर्वजण ज्या ताकदीनं साथ देत आहे, म्हणजे जयंत पाटील साहेब, अभिमानानं मी सांगेन की महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षांनी, सर्वच पदाधिकाऱ्यांनी जीव तोडून या संघर्षाला खांद्याला खांदा लावून, म्हणजे जुन्नरमध्ये सत्यशील दादा असतील, आपले तुषार भाऊ असतील, आंबेगावमध्ये आमचे सुरेश भाऊ असतील, देवदत्तजी निकम असतील, राजारामजी बाणखेले असतील, आता इथून अशोकराव खांडेभराड असतील, बाबाजी शेठ असतील, हिरामण अण्णा असतील, प्रमोदजी गोतारणे असतील, सगळेच मान्यवर हे ज्या ताकदीनं समोर येत आहेत, ही जी वज्रमूठ आवळली जाते, ही वज्रमूठ शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, तरुणाईच्या, महिलांच्या हितासाठी असेल, हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. पुन्हा एकदा जयंत पाटील साहेब आपण आलात याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो. याच पद्धतीनं पाठीवर हात ठेवून आपण फक्त लढ म्हणा. धन्यवाद. जय शिवराय.